तिखोऱ्यात शिवशंभू गणेश मित्र मंडळाकडून पर्यावरणपूरक विसर्जन मिरवणूक. तिखोरा येथे शिवशंभू गणेश मित्र मंडळाच्या वतीने गणपती विसर्जनाची मिरवणूक प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक पद्धतीने पार पडली. या मिरवणुकीच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य आणि पर्यावरण संवर्धन यांचा संदेश देण्यात आला. गणेशोत्सवात तृतीयपंथीयांनी सुद्धा सहभाग घेतला होता. नागरिकांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न यामधून झाला. गणेश विसर्जनाची मिरवणूक लहान मुलांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात संपूर्ण वातावरण भक्तिमय केलं. या मिरवणुकीत मंडळाचे कार्यकर्ते महेंद्र धोबी, सचिन पाटील, गणेश धोबी, विकी कोडी, वासुदेव धोबी, दिगंबर धोबी, कमलेश पाटील, मुरलीधर पाटील आणि बादल कोडी सक्रिय सहभागी झाले होते. मंडळाने प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणमुक्त विसर्जन मिरवणूक काढून समाजात एक सकारात्मक संदेश दिलाय. या उपक्रमांमुळे गणेशोत्सवाचा उत्साह तर वाढतोच, पण त्याबरोबरच पर्यावरण संवर्धनाची जाणीवही जनमानसात रुजते.